एकादशीच्या उपवास ताटामध्ये साबुदाण्याची खीर, लहान वाटी दही, फोडणीची भगर, साबुदाण्याची खिचडी, सुकी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. फराळाचं ताट किती छान दिसतंय ना? हे मी कसं बनवलं चला बघूया. खानदेशी सुगरण चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवलं व त्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलं. साबुदाणे मी पहिलेच भिजवून ठेवलेले होते. साबुदाण्याची खीर बनवण्यासाठी 1 तास आधीच साबुदाणे भिजत घालायचे. एक वाटी जर भिजवलेले साबुदाणे असतील ना तर 2 वाटी पाणी त्यामध्ये घालायचं. पाणी थोडं गरम झाल्यावर त्यामध्ये साबुदाणे टाकले. पाणी खूप जास्त गरम करायचं नाहीये. तुम्ही या पद्धतीनं साबुदाण्याची खीर करून बघा, खूप छान होते. तुम्ही बघू शकता साबुदाणे शिजायला लागलेले आहेत. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. खिरीला सतत चमच्याने खालीवर करत राहायचं आहे. साबुदाणे पहिले पाण्यामध्ये शिजवून घेऊया, नंतर आपण त्यामध्ये दूध टाकूया. साबुदाण्याची खीर थंड झाल्यावर अजून घट्ट होऊन जाते. त्यामध्ये 1 वाटी दूध टाकलं. ही खीर तुम्हाला जरी पातळ दिसत असली ना, शिजून ती घट्ट होऊन जाईल. साबुदाण्याची खीर जर आपण पहिले दुधामध्ये जर शिजून घेतली असती ना तर ती जास्त घट्ट होऊन गेली असती. म्हणूनच मी साबुदाणे हे पहिले पाण्यामध्ये शिजवून घेतले. या पद्धतीनं जर तुम्ही खीर केली ना तर पहिलेच तुम्हाला दूध आटून ठेवायचीही काही गरज नाही आहे, तरीसुद्धा खीर आपली तेवढीच चविष्ट पण होईल. खिरीला चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे. खिरीमध्ये मी 1 वाटी साखर टाकली. मी काही ड्रायफ्रूट्स क्रश केलेले आहेत ते त्यामध्ये टाकते.
एक लहान वाटी मनुकेही टाकले. तुमच्याकडे ड्रायफ्रूट जरी नसतील ना तरी पण ही खीर खूप छान लागते. 10 मिनटं आपण मीडियम गॅसवर या खिरीला उकळू देऊया. छोटी पाव चमची मी वेलदोड्याची पूड त्यामध्ये टाकते. 10 मिनटं मीडियम गॅसवर उकळू दिलं. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. साबुदाण्याची खीर आता झालेली आहे. खीर मी आता सर्व करते. तुम्ही बघू शकता साबुदाण्याची खीर आपली खूपच छान झालेली आहे. एक एक साबुदाणा त्यामध्ये शिजलेला दिसत आहे. साबुदाण्याची खीर ही परफेक्ट झालेली आहे. खिरीवर आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकूया. उपवासाची बटाट्याची सुकी भाजी बनवूया. इथं मी बटाटे उकडून त्याचे सालं काढून घेतलेले आहेत. बटाट्यांचे असे मी काप करून घेतले. गॅसवर मी कढई गरम करायला ठेवली. त्यामध्ये मी एक पळी तेल घातलं. तुम्ही तेलाऐवजी साजूक तूप घातलं तरी पण चालेल. तुम्ही उपवासाला जिरं खात असाल तर नक्की जिरं त्यामध्ये टाका. मी 5-6 हिरव्या मिरच्या चिरून त्यामध्ये टाकल्या. तुम्ही लाल तिखटही घालू शकता. एक चमचा त्यामध्ये मीठ टाकलं. मिरच्या चांगल्या परतून घेतल्या. लहान एक वाटी शेंगदाणे टाकले. तुम्हाला जर ही बटाट्याची भाजी आंबट गोड चवीची करायची असेल तर तुम्ही त्यामध्ये लिंबू व साखर टाकू शकता. हे सर्व परतल्यानंतर त्यामध्ये मी चिरलेले बटाटे टाकले. ते आधी शिजवून घेतल्यामुळे फक्त मिनिटभर आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. त्यामध्ये 2 टेबलस्पून शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकलं. या बटाट्याच्या भाजीसाठी लाल तिखट वापरलं तरी पण चालेल. बटाट्याची भाजी आता आपली झालेली आहे.
उपवासाची भगर बनवूया. भगर बनवण्यासाठी इथं मी पितळेचं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. त्यामध्ये 3 चमचे साजूक तूप घातलं. तूप चांगलं गरम झाल्यावर त्यामध्ये 5 हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या ना, त्या टाकल्या. ही उपवासाची भगर ही झटपट बनते व त्याबरोबर आमटी करायचीही गरज नसते. मिरच्या चांगल्या तुपामध्ये परतल्या गेल्यानंतर मी लहान वाटीभर शेंगदाणे टाकले. 1 चमचा मीठ टाकलं. त्यामध्ये 2 ग्लास पाणी घातलं. पाणी चांगलं उकळू द्यायचं आहे. जोपर्यंत पाणी उकळत नाही ना तोपर्यंत त्यामध्ये आपण भगर टाकायची नाही आहे. भगर मी स्वच्छ धुवून 10 मिनिटांकरता भिजत घातली होती. पाणी उकळायला लागलेलं आहे, त्यामध्ये मी आता भगर टाकते. गॅस हा मिडियमच ठेवायचा आहे, म्हणजे भगर ही हळूहळू शिजेल. भगर शिजत आहे तोपर्यंत आपण लहान वाटी शेंगदाण्याचं जाडसर कूट टाकणार आहोत. भगर मी थोडीशी सैलसरच ठेवलेली आहे, कारण थंड होऊन ती घट्ट होऊन जाईल. भगर आपली आता शिजलेली आहे. साबुदाण्याची खिचडी बनवूया. साबुदाणे मी 4-5 तासासाठी भिजत घातले होते. साबुदाणे बनवण्यापूर्वी साबुदाण्यांमध्ये शेंगदाण्याचं जाडसर कूट असं मिक्स करून घ्यायचं. साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी गॅसवर मी कढई ठेवली व त्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपण 6 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत ते त्यामध्ये टाकते. मिरच्या चांगल्या तेलामध्ये परतून घेऊया. लहान अर्धी वाटी मी शेंगदाणे टाकते.
असे शेंगदाणे टाकल्यामुळे आपली साबुदाण्याची खिचडी खूप छान लागते. पाव चमचे मी त्यामध्ये मीठ टाकते. असं केल्यामुळे मिरची जर आपल्या दाताखाली आली तर ती तिखट लागत नाही. साबुदाण्याची खिचडी ही मोकळी मोकळी येण्याकरता साबुदाणे रात्रीच भिजत घालायचे, मग ते छान भिजतात. मिरच्या व शेंगदाणे आपले चांगले परतले गेलेले आहेत. त्यामध्ये मी आता साबुदाणे टाकते. शेंगदाण्याचं कूट हे आपण साबुदाण्यात मिक्स केल्यामुळे साबुदाण्याची खिचडी ही झटपट होते. हलक्या हाताने साबुदाणे परतायचे आहेत. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून साबुदाणे एकसारखे परतत राहायचे आहेत. साबुदाण्यामध्ये मी अर्धी चमचे मीठ घालते. सुरुवातीला थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्या अंदाजाने नंतर मीठ घालायचं आहे. साबुदाणे हे सतत परतत राहायचे आहेत. एक शिजवलेला बटाटा मी लहान लहान काप करून त्यामध्ये टाकला. साबुदाण्याची खिचडी आपली परफेक्ट झालेली आहे. तुम्ही बघू शकता एक एक दाणा किती मोकळा आहे तो. एकादशीचं उपवास ताट इथं पूर्ण झालं.